मात्र त्या पार्श्वभूमीवरतीच राहुल गांधी मुंबईत असताना पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा याच्यावर लक्ष हटवण्याचा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला वाटतं?
एखाद्या पुस्तक प्रकाशनाचा आणि एका फील्डवरच्या नेत्याचा काय संबंध? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे हो त्यांच्या पद्धतीने काय करायचा. आणि काँग्रेस नसती तर काय काय झालं असतं ह्याच्या नसतं, म्हणजे ह्यांच्या आयुष्यात काय झालं असतं ह्याच्यावर सविस्तर चर्चा करू शकतो. मी तर कधीही तयार आहे त्यांच्याबरोबर बसायला.
उदयनराजे भोसले यांची अजून उमेदवारी जाहीर झाली नाही, त्याच्यावरून आता वाद सुरू झाले. ज्या पद्धतीने लंके आता पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले पवार साहेबांसोबत, तसं तुम्ही आवाहन कराल का उदयनराजेंना?
बघूया ना कुणाकुणाचं काय काय ठरतं बघूया ना. वाय
ताई, वसंत मोरेंचं पुढं काय?
वसंत मोरेंची महाविकास आघाडीमध्ये त्यांची इच्छा असेल तर त्यांचं मनापासून स्वागतच होईल. मला असं वाटतं प्रत्येक कार्यकर्ता ज्याला दडपशाहीच्या विरोधात, महागाईच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात लढायचं आहे, त्या सगळ्यांनी देश वाचवण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे.
ताई, तुम्ही खडकवासल्यात नेहमी प्रयत्न करता, आम्ही बघतो, पण इथलं लीड काही कमी होत नाही, कारण याला बेसिकली एका विशिष्ट विचारसरणीचा तो विषय आहे. मग त्या मतदारांना विकासाकडे म्हणजे मूळ मुद्द्यावर कसं आणणार? कारण ह्या मतदारसंघातली ती समस्या आहे.
बघ ना आता तू ती असं नाही, मागच्या वेळेस लोकसभेला मोठी गॅप होती पण विधानसभेला ती गॅप कव्हर झाली. त्याच्यामुळे प्रयत्न ती परमेश्वर, आपण प्रयत्न करत राहायचे. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपला प्रयत्न करायलाच पाहिजे ना.
विजय बापू उभे राहिले तर सुप्रियाताईंचा फायदा होईल असं दिसतंय. म्हणजे स्वतः शरद पवार सुद्धा असं म्हणाले की जर त्यांच्या उमेदवाराला पडणारं मतदान जर कदाचित आम्हाला पडणार नसेल तर आम्हाला आनंदच आहे. फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विजय बापूंचा जर कदाचित उभे राहिले?
एक तर मी राजकारण फायद्यासाठी आणि घाट्यासाठी हा व्यवसाय नाही माझ्यासाठी, आणि त्याच्यामुळे मी लोकसेवेसाठी काम करते. आणि पार्लमेंटमध्ये ह्या भागातले प्रश्न आणि राज्याचे आणि देशाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आणि देशात केंद्र सरकारने केलेले जे कार्यक्रम आहेत ते महाराष्ट्रात आणि बारामती लोकसभा मतदारसंघात गाववाडीवर पोहोचवण्यासाठी मी इलेक्शन लढते. त्याच्यामुळे ते धोरण लक्षात ठेवून ह्या गोष्टी होत राहतात.
ताई, आचारसंहिता लागू होण्याआधी अनेक शासकीय कार्यक्रम आपण बघितले, किती काय किती करोडोंचा खर्च. आता आचारसंहिता लागली एका अर्थाने, म्हणजे आता तरी हे सरकारी खर्चाने प्रचार होणार की कसं, म्हणजे तुम्ही काय?
आता काय माहिती, आता सरकारी पैशाचा चुराडा, जो पैसे जो निधी हा शाळा, कॉलेज, हॉस्पिटल बांधायला देऊ शकत होते, आमच्या अंगणवाडी भगिनींना पगारवाढ देऊ शकत होते, असा सगळा निधी हा अशा त्यांच्या वैयक्तिक पब्लिसिटी आणि स्वार्थासाठी वापरला गेलाय. म्हणजे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सत्तेचा इतका गैरवापर मी कधीच नाही पाहिलेला.